स्वराज्याचा धगधगता निखारा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाचा, त्यागाचा इतिहास आता लोकांसमोर येत आहे. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य औरंग्याच्या मोगली कात्रीत सापडलेलं असताना छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या महाराणी येसूबाई यांचं पुढे काय झालं? एकीकडे पतीचा निगरून मृत्यू, दुसरीकडे छत्रपतींची गादी रिकामी, त्यात स्वराज्यातील एक एक गड मोगलांच्या ताब्यात जात होता. तसेच शिवरायांचा वंश आणि स्वराज्य नेस्तनाबूत करायला आलेला औरंगजेब स्वराज्याच्या दारात होता. आणि भयंकर म्हणजे राजधानी दुर्गराज रायगडालाच मोगली वेढा पडला होता. इतक्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये महाराणी येसुबाईंचं पुढे काय झालं? त्यांचं जीवन कसं व्यतीत झालं? येसुबाईंसारखं वनवास इतिहासात फारच कमी जणांच्या वाट्याला आलं असेल. त्याचा मागोवा उपलब्ध माहितीच्या आधारे आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. खूप महत्त्वाच्या परंतु इतिहासाने नेहमी दुर्लक्षित केलेला विषय आहे हा, जो प्रत्येकाला माहिती असणे गरजेचं आहे.